वेधशाळेने जाहीर केल्याप्रमाणे पंधरा आणि सोळा ऑक्टोबर रोजी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता पंधरा ऑक्टोबर रोजी काही प्रमाणात खरी ठरली होती. काल काही ठिकाणी तुरळक पाऊस झाला होता. मात्र आज कर्जत तालुक्याच्या कशेळे, कडाव, खांडस या भागात पावसाने अक्षरशः झोडपले. सायंकाळी पाच वाजता वादळी वाऱ्यासह पाऊस आणि कडाव परिसरात चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण झाली. या वादळाने कर्जत तालुक्यातील शेतकऱ्यांच्या काढणीला आलेले भाताच्या शेतीचे मोठे नुकसान केले. मात्र कडाव परिसरात आलेल्या वादळाने तेथील कळंबोली उपकेंद्रातून तालुक्याच्या सर्व भागात जाणारा वीज पुरवठ्यावर परिणाम झाला. त्या भागात असंख्य विजेच्या खांबांवर झाडे कोसळली, अनेक विजेचे खांब जमिनीवर पडले आणि त्यामुळे कळंबोली येथील वीज उपकेंद्रातून तालुक्याच्या सर्व भागात जाणारा वीज पुरवठा खंडित झाला. कळंबोली येथील उपकेंद्रातून कर्जत शहर, नेरळ, माथेरान, कळंब, कशेळे या उपकेंद्राला वीज पुरवली जाते. त्यात कर्जत शहराला खोपोलीकडून देखील वीज पुरवठा होत असतो. या वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने महावितरण कंपनीचे लाखोंचे नुकसान केले आहे. असंख्य झाडे विजेच्या तारांवर कोसळली असल्याने वीज पुरवठा बंद पडलाय. कर्जत शहराचा वीज पुरवठा सुरळीत झाला असून तालुक्याच्या अन्य कंपोनंट याही भागात पाच वाजल्यापासून वीज नाही. महावितरणाचे कार्यकारी अभियंता शिंदे तसेच उपअभियंता चंद्रकांत केंद्रे आणि तालुक्यातील सर्व सहाय्यक अभियंता यांच्याकडून वीज पुरवठा सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र रात्रीची वेळ असल्याने वीज पुरवठा सुरळीत करण्यात अडचणी येत असल्याची माहिती महावितरणाकडून रात्री आठ वाजता देण्यात आली आहे. कर्जत लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.